कसबा वाळवे, तालुका राधानगरी येथे बावीस ते तेवीस एप्रिल अखेर होणाऱ्या वाळवा ग्राम महोत्सवास येणाऱ्या पै पाहुणे, मित्रमंडळी यांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय रामराव इंगळे सरकार, प्रवक्ते, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, संस्थापक, कामधेनू दूध संस्था, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. प्राध्यापक सौ रुपाली इंगळे सरकार, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. व्हाईस चेअरमन, कसबा वाळवे विकास सेवा संस्था, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील येळवडे येथे मधमाशांच्या हल्ल्यात चार जण जखमी. राधानगरी तालुक्यातील येळवडे येथे मधमाशांनी अचानकपणे हल्ला केल्याने चार जण जखमी झालेत. ही घटना आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास विठ्ठल मंदिर शेजारी घडली. सदाशिव लक्ष्मण कुपले वय सत्तर, बाबुराव शामराव कुपले वय पासष्ट, आनंदीबाई सदाशिव कुपले वय पासष्ट, उत्तम सदाशिव कुपले वय चाळीस अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की येळवडे गावातील विठ्ठल मंदिराशेजारी असणाऱ्या नारळीच्या झाडावर मधमाशांचे मोठे पोळे आहे. आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सदाशिव लक्ष्मण कुपले हे देवदर्शनासाठी विठ्ठल मंदिरात जात असताना अचानकपणे मधमाशांनी त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. त्याला या मधमाशांच्या हल्ल्यातून वाचवण्यासाठी बाबुराव शामराव कुपले, आनंदीबाई सदाशिव कुपले, उत्तम सदाशिव कुपले गेले होते. यावेळी मधमाशांनी त्यांच्यावरही हल्ला चढवला होता. या हल्ल्यात तेही जखमी झालेत. शेजारी असणाऱ्या लोकांनी या सर्व जखमींना राशिवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं. त्यांच्या शरीरावर मोठ्या जखमा झाल्याने त्यांना उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सदाशिव लक्ष्मण कुपले हे मधमाशाच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या पोटावरती, डोक्यावरती, मानेला मधमाशांनी चावा घेतलाय. त्यांना ॲडमिट केलं असून इतरांची प्रकृती त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.